किती दिवसांनी लाईव्ह तुमच्यासोबत. तुम्हाला तर काही आठवणच येत नाही. मग म्हटलं चला आपणच जाऊया लाईव्ह तुमच्यासोबत. कशा आहात सर्वजण? Hi friends, hello friends, how are you friends? खूप दिवसानंतर लाईव्ह लाईव्ह लाईव्ह. पप्पाने, सर पप्पाने आणले का हे छोटेसे? हे ग, बोलणार नाही आता ती. अरे या लवकर लवकर, तुम्ही लवकर लवकर या लाईव्ह वरती. कडवर घुमते कसं हाय, फ्रेंड्स, हॅलो फ्रेंड्स, कैसे आहेत तुम्ही लोक? हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? दोन दिवसानंतर लाईव्ह वरती. खरं तर यायला टाइमच नाही भेटत, तरी पण येतो जेव्हा टाइम भेटतो तेव्हा. तुमच्या सगळ्यांशी बोलायचं असतं. हाय, हॅलो, नमस्कार. बोला बाबांनो, बोला, कधीतरी बोला नमस्कार वगैरे. शनिदानातून पाहिजे. Mahesh Gadgilkar, hi. Where is my old public? Where is my old public? Old public. नवीन असेल तर प्लीज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि माझ्याशी बोला तुम्ही लोक. बोलत राहा, बोलत राहा, बोलत राहा. हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. नमस्कार करून करून जमले, पण तुम्ही काय बोलत नाही.
गायब होताय, कुठं गायब होताय? झालं का सगळ्यांचं जेवण? जेवण झालं का सगळ्यांचं? Old public where are you? Where are Mahadev Bhosale hi, hello, नमस्कार सगळ्यांना. दूध कसं काय सांडवलं ग? निर्वाण शाह हाय. हो झालं ताई तुमचं? माझं नाही झालं. कैलास देशमुख बोला. नीरव शाह हाय, हॅलो सगळ्यांना, हाय, हॅलो, नमस्कार. अं, मी बनवतीये डाळ भात भाजी चपाती. चपाती नाही, अं, याची भाजी, याची भाकरी, तांदळाची भाकरी बनवते. आठवणा पण लवकर. अं, शेख शब्बर हाय. लाईक करा रे, लाईक करा. नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. नाही भेटत कधी कधी यायला लाईव्ह वरती. तुम्ही बोला, काय म्हणताय तुम्ही? ओ, गुजरातवरून आहात तुम्ही. Thank you, एवढं लांबून माझं माझी लाईव्ह बघत असल्यामुळे thank you, thank you so much. उद्या गावाची भाजी बनवू का? अं, मी मुंबईवरून आहे. मुंबईला राहते मी.
आणि हा आपल्या डेलीचा टाईम आहे लाईव्हवरती यायचा. दोन तीन दिवस झालं मला नाही भेटलं लाईव्हवरती यायला. असं घरातली कामं वगैरे असतात, ऑफिस ऑफिसमधून थकून. तर आज म्हटलं चला टाईम आहे तर तुमच्यासोबत लाईव्हवरती येऊया. बोला, काय म्हणतो बाकी? नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. माझी मुलगी हसतीये कारण मी तुम्हाला असं बोलते की प्लीज नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तर ती हसतीये.
त्यामुळं ना
त्यामुळे ना मग
टीव्ही बघतोय.
मैं पहिले दिस काय बोलतो काय माहिती. मग का हसते? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ तीन तीन आठ. तोड तोड तोड, ऐकणार नाही तू. जुनी पब्लिक कुठं गेली माझी? बोला.
मला
बोला रे बोला.
अ राजाराम निंबाळकर, मी मुंबईवरन आहे. मुंबईवरन आहे मी. जेवण नाही झालं, जेवण बनवतीये. जेवण बनवतीये. प्लीज चॅनलला लाईक करा. हो, बनवतीये. हो, करा तुम्ही जेवण. आमचं जेवण रोजचा रोजचा रुटीन आहे आमचा हा. नऊ साडे साडे ऑफिसवरून येतेच आठ वाजता. नमस्कार. कशा आहात? जेवण झालं का तुमचं? लाईक डन, धन्यवाद. दोन तीन दिवस आपण भेटलो नाही तर म्हटलं चला आज लाईव्ह चालू करूया. माझं चाललंय जेवण बनवायचं काम आणि तुमच्यासोबत बोलायचं. Thank you. तेच मी म्हटलं, विचारच करत होते की जुनी लोक माझी कुठं गेली, सगळे नवीनच आहे. ओ हो, माझी मुलगी हसती.
माणिक पवार कुठं गायब झाले? तू खिडकी का बंद केली ग? गरमी व्हायला. आधीच गरम बंद गरम होत आणि खिडकी बंद करून ठेवली. मस्त शेंगदाण्याची चटणी बनवते. पाऊस पडतो का तुमच्या इकडे सगळ्यांच्या इकडे? आमच्या इकडे पाऊस पडला नाही अजून, गरमी होती खूप. खूप गरमी, खूप म्हणजे खूप गरमी. बेकार. माणूस अक्षरशः भिजून जातो. कधी पाऊस पडायचा आता असं वाट बघतोय. सहा जून झाला, उद्या सात जून येईल, पण पाऊस काही येत नाही. So much. Bye everyone.